रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं मानून पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने संगमनेर खुर्द येथे रक्तदान शिबिराचा महासंकल्प करत एक हजार रक्त संकलन करण्याचा निर्धार राजन युवा मंचाचे अध्यक्ष राजन शिंदे यांनी व्यक्त केला आहे युवकांचे आयकॉन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत संगमनेर खुर्द येथील मारुती मंदिरासमोर असणाऱ्या सुंदराबाई डेंगळे सभागृहात या महारक्तदान शिबिराचं एकोणावीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर असे सहा दिवस राजनदादा शिंदे पाटील युवा मंच आणि चंदनापुरी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं करण्यात आला आहे रक्तदान शिबिराच्या शुभारंभानिमित्ताने पहिल्या दिवशी सुमारे पन्नास ते साठ तरुणांनी रक्तदान केलं असे करून एक हजार रक्तपेशया फक्त संकलन करण्याचा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आला आहे याप्रसंगी आयोजक राजनदादा शिंदे पाटील ग्रामपंचायत सदस्य महेश सातपुते शिवसेना नेते निलेश गुंजाळ कचरा डेपो समिती अध्यक्ष संतोष शिंदे पोलीस पाटील किरण गुंजाळ युवा मंचचे सचिन पावाके संकेत खोळे महेश बागडे विक्रम गुंजाळ ज्ञानेश्वर मांडेकर अनिल आहेर निलेश रहाणे अमोल गुंजाळ धीरज गुंजाळ आधार रक्त पिढीच्या प्रमुख ज्ञानेश्वरी एमले संचालक प्रदीप जाधव सलोणी पारधे सिमरन चौरे हर्षला खांडगे सायली वाझाडे निलेश ब्रामणे आदी हजर होते प्रसंगी मेडिकवर हॉस्पिटलच्या वतीनं आरोग्य शिबिर सुद्धा संपन्न होणार आहे तर आरोग्य मित्र दीपक दातीर डॉक्टर वैष्णवी शिंदे तसेच नर्स भाग्यश्री खरात यांचे पथक विशेष सहकार्य करत आहे संगमनेर कोर्ट मध्ये सुंदरबाई टेगडे हॉल या ठिकाणी आज राजन दादा यवमंच तर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे हे चौथ वर्ष असून या इथून मागील तीन वर्षापूर्वी तीन वर्ष सलग तीन वर्षामध्ये दोनशे तीनशे या पटीमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि या दोनशे तीनशे पटीमध्ये रक्तदानाचा पुरवठा या ठिकाणी झालेला आहे पण यावर्षी सुजयदा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे तर त्यांच्या संकल्पनेतून व राजनदा यवमानच्या संकल्पनेतून या वर्षीचा संकल्प असा आहे की एक हजार प्लस रक्तदानाच्या बॅगा या ठिकाणी आम्ही पुरवठा करणार आहोत आणि सर्व युवकांना या ठिकाणी रक्तदानासाठी आम्ही हे करत आहोत की की आव्हान करत आहोत की प्रत्येकाने रक्तदान करावं हो। कारण आपल्या प्रत्येक धर्मामध्ये सांगितले सर्वांनी एक दान महत्वाचं हो आहे त्या दानामध्ये रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असं म्हणलेलं आहे कारण प्रत्येकाला रक्तदानाची गरज पडते या रक्तदानामधून प्रत्येकाचा जीव असतो प्रत्येकाला कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये रक्ताची गरज पडते तर या याचे याचा आम्ही विचार करून प्रत्येक राजनाथा युवा तर्फे आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतो सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी रक्तदान करावे आणि थांबतो धन्यवाद आज आपल्या संगमनेर सुंदरबाई डेंगळे सभागृहामध्ये आमचे मार्गदर्शक मोठे बंधू आमचे आदरसंभा डॉक्टर सुजेता पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण एक हजार रक्तदानाचा संकल्प करून या ठिकाणी आपण रक्तदानाला आज या सकाळच्या प्रवाहावर सुरुवात केली आहे तर आपण पुढील तीन ते चार दिवसात एक हजार रक्तदानाचा संकल्प या ठिकाणी पूर्ण करणार आहोत आणि खरं तर दरवर्षी आपण रक्तदान करतच असतो परंतु रक्तदानाचा उद्देश आपला आहे की मा आपल्या माध्यमातून आणि आपल्याला ज्या रक्तपेढीचं सहकार्य लाभतं आधार ब्लड बँक त्यांच्या माध्यमातून आपण दरवर्षी तीनशे ते चारशे पेशंट पर्यंत आपण मोफत रक्ताचा पुरवठा रक्ताच्या बरोबरच आपण प्लेटलेट असतील प्लाझ्मा असतील याचा देखील मोफत पुरवठा आपण करत असून त्याच्या माध्यमातून अनेक रुग्णांना याची मदत होत असते खरं तर सगळ्या गोष्टी भेटतात परंतु रक्ताचा कायम सगळीकडे तुटवडा आपल्याला भासतच असतो मागील माझ्या एक महिन्यापासून आपण जेव्हा मागच्या वर्षी ब्लड डोनेशन कॅम्प केला होता त्याचा एक वर्षपूर्वी आजाराच्या माध्यमातून रक्तपुरवठा संपला तर या ठिकाणी फ्रीजमध्ये दोन चार पाच बॅग याच्यावरती ब्लडच्या बॅग ब्लड राहिलेल्या नाही या गोष्टीच्या अनुषंगाने आणि दरवर्षी आपण नोव्हेंबर डिसेंबर मर, महिन्यामध्ये ब्लड डोनेशन करतच असतो त्याच्या आधाराने आणि आपल्या सर्व राजन शिंदे मच्या माझ्या सर्व जीवाभावाच्या सहकार्यांच्या जीवावरती आपण या ठिकाणी त्यांच्या सर्वांच्या पुढाकाराने रक्तदानाचा आपण संकल्प या ठिकाणी सुरुवात केलेला आहे पुढील चार दिवस आपण एक हजारचा टप्पा क्रॉस आतापर्यंत जवळपास आपल्या लिस्ट नुसार पंधराशे ते अठराशे ब्लड डोनेशन झालेले आहेत म्हणजे आपण पर्यंत ब्लड डोनेशन करून घेऊ शकतो आणि दरवर्षीच आपण सुरुवात केली तेव्हा आपण अक्षरशः शंभर एकशे एक, एक दीडशे पर्यंत ब्लड डोनेशन केलं होतं आज आपला एक हजारचा टप्पा आलाय आणि भविष्यात ज्या ज्या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये असेल आजूबाजूच्या आपल्या मित्रपरिवार असल पाहुणे रावळे असतील नातेवाईक मंडळी असेल यांना ज्या ज्या ठिकाणी रक्ताचा उनियुग असेल भासल त्या ठिकाणी राजन शिंदे मंचच्या माध्यमातून आणि सर्व जीवाभावाच्या सर भावाच्या सहकार्यांच्या सहभागाने आपण हे नक्कीच पाहिजे तिथं रक्ताचा पुरवठा करू असा शब्द असा ग्वाही मी सर्व आपल्या राजन शिंदे मंचच्या माध्यमातून सर्वांना करतो आणि आपल्या या पोर्टलच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करल की तुम्ही सर्वांनी देखील रक्तदान करावे कारण रक्तदान हे श्रेष्ठदान आहे रक्त मिळणं सध्या खूप मुश्किल झालं या गोष्टीचा आढावा घेऊनच आपण खरंतर रक्तदानासाठी उतरलोय आणि भविष्यात देखील आपण असंच रक्तदानाच्या माध्यमातून आणि सर्व तरुण पिढीला आवाहन करून त्यांच्या रक्ताच्या माध्यमातूनच अनेक पेशंटची काळजी घेऊन त्यांना आपण मदत करणार आहोत दोन तीन दिवसातून मला कंटिन्यू कुठं ना कुठं कोणत्यातरी हॉस्पिटलमधून संगमनेर तालुक्यातून नव्हे तर आजूबाजूच्या तालुक्यांमधून देखील फोन येत असतो की आपल्याला रक्ताची गरज आहे या ब्लड ग्रुपची गरज आहे तर त्याच्यासाठी आपल्याला आधार ब्लड बँकचं देखील खूप मोठं सहकार्य या ठिकाणी लाभत असतं त्यांच्या माध्यमातून त्यांनी कधीही कोणालाही अटी दिल्या नाहीत फक्त नाव सांगितल्यानंतर त्यांनी पाहिजे तेवढ्या रक्ताच्या बॅगा या ठिकाणी पुरवठा करत आहेत आहे आणि भविष्यात देखील त्यांच्या माध्यमातून आपण भरपूर मोठा रक्ताचा या ठिकाणी जी संगमनेर तालुक्यात आता सध्या जो तुटवडा आहे तो भरून काढू असा शब्द असा ग्वाही मी या ठिकाणी आपल्या आपल्या माध्यमातून देतो आणि वाढदिवसाच्या याच खऱ्या शुभेच्छा असतील असं मानतो धन्यवाद आपलं रक्तदान शिबिर एकोणावीस तारखेपासून ते पंचवीस नोव्हेंबर पर्यंत सहा दिवसच रक्तदान शिबिर आपण आयोजित केलंय सहा दिवसात आपण एक हजार ब्लड बँकचा या ठिकाणी संकल्प केला आहे परंतु कंडिशन नुसार जास्त लिट्स आपल्याला झाले पंधराशे पर्यंत आपलं ब्लड डोनेशनच या ठिकाणी होऊ शकतं आरोग्य तपासणी शिबिर हा हा मागील तीन वर्षापासून चन्नापुरी जिल्हा परिषद गट असल संगमनेर खुर्द गन असल चन्नापुरी गन असल आपण सर्व भागामध्ये तीन वर्षापासून प्रत्येक कोरोना जेव्हा कोरोनाचं जेव्हा आपल्या सर्व भारतावरती सावट होतं तेव्हापासून आम्ही मेडिकल हॉस्पिटलच्या माध्यमातून किंवा डॉक्टर अमोल कर्पे यांच्या साई गणेश आणि साईनाथ हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण आरोग्य शिबिर सुरू केले होते तर आपण यावर्षी रक्तदानासोबतच या ठिकाणी आरोग्य शिबिर देखील त्यामध्ये ई सी जी टेस्ट असतील आपल्या जे रेग्युलर सर्व टेस्ट असतील त्या मोफत आपण सर्वांना करणार आहोत आणि प्रत्येक गावोगावी जाऊन देखील आपण राजेंदिंग देवाच्या माध्यमातून संगमनेर कुर्द गणातील चंद्रपुरी गणातील आणि चन्नापूर जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावामध्ये दोन दोन तीन तीन वेळा आपण आरोग्य शिबिरे घेतली आहेत आणि एक आपल्या नागरिकांची त्याचबरोबर आपण जो शेतकरी आपला वर्ग आहे तो कधी हॉस्पिटलला जात नाही कोणते दुखणं अंगावर गाठत असतो तर त्याच्या अनुषंगाने आपण त्यांच्याच घरापाशी त्यांच्याच गावातील मंदिरापाशी त्यांच्याच गावातील ज्या ठिकाणी आपल्याला शक्य आहे त्या ठिकाणी आपण आरोग्य शिबिरे देखील राबवले आहेत त्याच्या माध्यमातून अनेक तपासण्या त्यांच्या हॉस्पिटलचे प्रॉब्लेम आपण त्याच ठिकाणी क्लिअर करण्याचा संकल्प केला होता ते पण आपण आपलं चालूच आहे आणि आज ब्लड डोनेशनच्या माध्यमातून देखील मेडिकवर हॉस्पिटल असेल डॉक्टर अमोल सरांचं सायनाथ हॉस्पिटल असेल त्यांचं देखील आरोग्याचा कॅम्प या ठिकाणी सुरू केलेला आहे त्या हजार पंधराशे जे आपलं ब्लड डोनेशन होईल त्याच्याबरोबर आपण तेवढं सर्वांच्या आरोग्याचं देखील आरोग्य संवर्धनासाठी आपण त्यांचा आरोग्य कॅम्प देखील या ठिकाणी आयोजित केलेला आहे एसनाय मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्षने हे संगमनेर